हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पण मजेत. मी हर्षा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज श्रीजाचं बोरन्हाण करायचं असं ठरवलं आहे, तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं की श्रीजाचं बोरन्हाण कसं करायचं, काय करायचं. तर आणि श्रीजासोबत माझ्या बहिणीच्या मुलाचं म्हणजे दिव्यमचं पण, दोघांचं पण बोरन्हाण आम्ही एकत्रच करणार आहोत. ती म्हणत होती की नाही, त्याचं बोरन्हाण नंतर करू, पण मी म्हटलं नाही, आपण आता सोबतच करू. तर मग अशा पद्धतीने आमचा प्लॅन झाला. तर मग काल बोरन्हाणाची शॉपिंग वगैरे करून आणली. मी छोट्या ब्लॉगमध्ये तर शेअर केलंच आहे, शॉपिंगला गेली होती तर शॉपिंग वगैरे करून आणली आणि आज करायचं म्हणून ठरवलं, कारण परत रविवारी करायला जमणार नाही, कारण अमावस्या असल्यामुळे, अमावस्या असले तर अमावस्येच्या दिवशी आमच्याकडे बोरन्हाण वगैरे काही करत नाही. त्याच्यामुळे मग आजच करायचं असं ठरवलं कालच. मग आता त्याचीच इकडे आता तयारी करायची आहे. तर तुमच्यासोबत शेअर करणार आहे की काय काय तयारी करायची, कसं कसं करायचं. तर तुम्ही असेच कनेक्टेड राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि <clears throat> आमच्यासोबत श्रीजाच्या बोरन्हाणाचं आनंद घ्या. तर चला मग बघू काय काय कसं कसं होतंय, तर पुढे बघत राहा.
सर्वात अगोदर म्हटलं स्वयंपाक आवरून घ्यावा, त्यानंतर बाकीची तयारी करावी. त्यासाठीच इकडे मी कुकरला भात ठेवलं आणि एका साईडला भाजी करून घेत आहे. आज म्हटलं श्रीजाचं बोरन्हाण आहे तर म्हटलं काहीतरी स्पेशलच बनवावं. त्यासाठीच इकडे मी आलू मटरची भाजी करत आहे आणि इकडे जेवायला माझी बहीण वगैरे आहे, तर म्हटलं काहीतरी स्पेशलच करावं म्हणून आलू मटरची भाजी करत आहे. आणि आता स्वयंपाक झाल्यानंतर मग डेकोरेशन आवरायचं आहे, स्वतःचं आवरायचं आहे. आणि तिकडे माझ्या बहिणीला म्हटलं माझा स्वयंपाक करूस तर तू रांगोळी टाक. तर मग ते तिकडे रांगोळी टाकत आहे. मग म्हटलं थोडीफार मदत लागली तर मग मी पण तुला मदत करेन. तर ती तिकडे तिचं रांगोळी टाकायचं काम सुरू आहे आणि मी इकडे स्वयंपाक करत आहे. आणि सोबतच आज म्हटलं श्रीजाचं बोरन्हाण आहे तर सोबतच हळदी कुंकू पण करून घ्यावं. तर मग इकडे आता बोरन्हाण झाल्यानंतर हळदी कुंकू पण करायचं आहे. आता इकडे माझी भाजीला फोडणी वगैरे देऊन झाली आहे. आता भाजी शिजते तोवर बघू रांगोळीचं काय झालं. तर इकडे माझी बहीण रांगोळी टाकत आहे आणि मी पण आता थोडीफार तिला हेल्प करत आहे.
रांगोळी काही नाही, सिंपलच काढली आहे अशा पद्धतीने. ते ज्वेलरी काढली बोरनानाची आणि नाव लिहिलं आहे बोरन्हाण म्हणून. आणि पण दिसायला छान दिसत आहे रांगोळी. तर अशा पद्धतीने तिला पण खूप छान रांगोळी काढता येते आणि मला पण खूप छान रांगोळी काढता येते. त्यानंतर इकडे अहोंचे डेकोरेशनचं काम सुरू आहे. अशा पद्धतीने त्यांनी इकडे फुगे बलून्स लावून घेतले आहेत, फुगे फुगवले आणि लावून घेतले आहेत. आणि काही नाही, जास्त असं डेकोरेशन काहीच करायचं नाही आहे, आपलं सिम्पल सिम्पल डेकोरेशन करायचं आहे. तर इकडे अहोंचं आणि माझं काम सुरू आहे तेच डेकोरेशनचं. तर कसं कसं करायचं, काय काय करायचं तेच मी त्यांना सांगत आहे, असं करा तसं करा. आणि ते पण छान असे डेकोरेशन करत आहेत. जास्त काही डेकोरेशन तर करायचं नव्हतं, आपलं सिम्पलमध्येच करायचं होतं. मग इकडे आम्ही लागलो डेकोरेशनच्या तयारीला आणि अशा पद्धतीने डेकोरेशन करायला सुरुवात केली. यावर्षी डेकोरेशनमध्ये फार काही नाही केले, वरून बलून्स लावलेत आणि एक बोरनानाची पतंग लावली आहे मध्यभागी आणि साईडला आपल्या छोट्या छोट्या पतंग लावलेल्या आहेत आणि दोन साईडला दोन फक्त झेंडूच्या माळा इथं लावायच्या आहे. तर तेच काम सुरू आहे होमचं आणि माझं. मग अशा पद्धतीने आम्ही डेकोरेशन वगैरे करून घेतली. त्यानंतर ते म्हणले तुझं आवर, मग मी इकडे माझं मस्त आवरलं आणि छान अशी रेडी झाली. आता कार्यक्रमाला आम्हाला सुरुवात करायची. आता आमची सगळी डेकोरेशन आणि सगळी तयारी पण आवरली होती. आता लगेच कार्यक्रमाला सुरुवात करायची होती. तर इकडे दिव्यमला आणि श्रीजाला इकडे हलग्याचे दागिने घालून द्यायचं काम सुरू होतं. पण त्यात पण त्यांचे दोघांचे पण नाटकं होते की नाही घालायचं म्हणून. पण कसं तरी बळच समजूत घालून त्यांना हे हलग्याचे दागिने घालून दिलेत, कसं तरी लाडीगोडी लावून, कारण लेकरांना कसं नको वाटतात ह्या सगळ्या गोष्टी, तरी पण कसं तरी घालून दिले त्यांना. त्यानंतर आता कार्यक्रमाला सुरुवात केली. तर श्रीजा तर नकोच म्हणत होती मला काहीच नाही, तिला तर नुसते बिस्किट आणि चॉकलेटच खायचे होते, तिला अगोदरच ती दी म्हणत होती. त्यानंतर मग मी इकडे श्रीजाला आणि दिव्यमला ओवाळून घेतली. दोघांचं पण छान असं औक्षण वगैरे केलं, हळद कुंकू वगैरे लावलं. आणि त्यानंतर मला वाटलं की त्यांच्यावर लाया पण ओवाळून झाल्यानंतर टाकायच्या आहेत, पण मग सगळे म्हणाले की शेवटला टाकायच्या असतात. तर मग आता फक्त मी दोघांना पण अशा पद्धतीने ओवाळून घेतली. आणि लेकरांचं काय, लेकरं काही शांत बसत नव्हते. तर अशा पद्धतीने कसं तरी समजावून वगैरे त्यांना आमचं काम सुरू होतं औक्षण करायचं. त्यानंतर त्या दुसऱ्या ताईंनी पण त्यांना दोघांना पण ओवाळून घेतलं आणि औक्षण वगैरे केलं. अशा पद्धतीने एक एक करून सगळ्यांनी त्या दोघांना ओवाळून वगैरे घेतलं आहे. आणि लेकरांना एवढं काही कळत नाही, तर त्यांचं काय काहीतरी वेगळंच चाललेलं असते, शांत तर काही बसत नाही. तरी पण आपली परंपरा आहे तर ते करावीच लागते. त्याच्यामुळेच इकडं सगळं <laughs> चाललं होतं, कसं तरी त्यांना नादी लावून कार्यक्रम करायचं म्हणून. तर मग इकडे तेच सगळ्यांचं ओवाळून घ्यायचं काम सुरू होतं. आणि मग मी तिकडे शेजारी जाऊन, माझ्या बहिणीच्या शेजारी जाऊन बसली, कारण श्रीजा छान बसत होती पाटावर, फक्त चिकूच म्हणजे दिव्यम बसत नव्हता, तर मग त्यालाच घेऊन बसावं लागलं माझ्या बहिणीला. तर आता हे सगळ्यांचं ओवाळून वगैरे झालं. आता सगळे एक एक करून आम्हाला त्यांच्या अंगावर, दोघांच्या पण अंगावर लाया टाकायच्या होत्या. तर मग सगळ्यात अगोदर वहिनी आल्या, त्यांनी दोघांच्या पण अंगावर अशा पद्धतीने लाया टाकून घेतल्या. आणि कार्यक्रमाला लहान लेकरं पण जास्त नव्हते, तर चॉकलेट गोळा करायला <laughs> कोणीच नव्हतं, कारण आता आम्ही नवीनच रूम शिफ्ट केली, तर त्यामुळे इकडे जास्त माझे काही ओळखीचे नाहीत, त्याच्यामुळे जास्त बायका मला भेटल्याच नाही कार्यक्रमाला. तर थोड्याफार का होईना 4-5 बायकाच भेटल्या होत्या, तर लेकरं काही भेटलेच नाही. तर असंच आपलं घरच्या घरीच म्हणल्यासारखं कार्यक्रम केलं. त्यानंतर मी पण दोघांच्याही अंगावर लाया टाकून घेतल्या अशा पद्धतीने. आणि चिकूचं तर काहीतरी वेगळंच चालू होतं, तो स्वतःच्या आणि स्वतःच्या मम्मीच्या अंगावर लाया टाकत होता. मग कार्यक्रम आवरल्यानंतर आम्ही इकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू केला. म्हटलं आता हे कार्यक्रम आवरलं तर लगेच हळदी कुंकू पण करून घ्यावं. तर मग काय, इकडे मी सगळ्यांना हळदी कुंकू लावून वाण देत होती एक एक करून. तर चिकूचं काहीतरी वेगळंच कार्यक्रम झालं. आता डेकोरेशन कशाला ठेवायचं, तर त्याचं काम सुरू होतं डेकोरेशन काढायचं. तर लगेच त्याच्या बड्या पप्पांनी त्याला घेतलं आणि माझं इकडे काम सुरू होतं हळदी कुंकू द्यायचं. तर आमचं तेच चालू होतं, वाण द्यायचं, नाव घ्यायचं, हेच काहीतरी चालू होतं. आणि लेकरांचं तर काही वेगळंच चालू होतं. तर अशा पद्धतीने आमचा छान असा कार्यक्रम आवरला. बोरन्हाणाचा पण छान असा कार्यक्रम झाला आणि हळदी कुंकवाचा पण खूप छान असा कार्यक्रम झाला. आता बायका जरा कमी भेटल्या होत्या, पण आता इथं एवढं ओळख नसल्यामुळे मला काही बायका भेटल्या नाही, पण आता जेवढ्या भेटल्या तेवढ्यातच केलं मग कार्यक्रम, काय करणार. मग अशा पद्धतीने कार्यक्रम आवरलं, मग सगळ्यांना नाश्ता दिला.
अशा पद्धतीने श्रीजा आणि दिव्यमचं बोरन्हाण झालेलं आहे आणि आता सगळी आवरावर पण केली आणि आता जेवण पण करायचे, स्वयंपाक पण झालेला होता आणि आता सगळं आवरलं आहे. तर मी माझा व्हिडिओ इथंच एंड करते. परत भेटूया नवीन एका व्हिडिओसहित. तोपर्यंत सगळ्यांना बाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.